सुलभाताई बोंद्रे या शिक्षिका सुद्धा खूप शांत स्वभावाच्या होत्या. मुलांशी फार सावकाश आणि आत्मीयतेने बोलायच्या, कधीही रागवायच्या नाहीत. पहिल्या व दुसऱ्या वर्गात मानसी शिकत असताना सुलभाताईंचा वर्ग मानसीच्या वर्गाच्या पुढे होता. त्यामुळं सुलभाताईंच्या वर्गात मी खूप वेळा निरीक्षण करायला बसायची. कधी मला काही शिकवण्याच्या बाबतीत अडलं तर त्यांना शंका विचारायची. त्यामुळे त्या दुसरी व तिसरीच्या विद्यार्थ्यांबरोबर त्या लेवलनं शिकवायच्या. एखादी गोष्ट शिकवली, संभाषण शिकवलं तर ते फक्त कसं शिकवायचं हे माहीत करून घ्यायचं आणि त्याची मी घरी पुन्हा पुन्हा रिव्हिजन करून घ्यायची. जे जे शिकवलं ते घरी आपणच पक्क करून घ्यायचं. संध्याताईंनी म्हटल्याप्रमाणे रोज काहीतरी नवीन शिकवलं पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ कविता. संध्याताईंनी छोट्या मोठ्या खूप कविता शिकवल्या होत्या. जिंकू किंवा मरू ही शेवटची कविता मला आठवते. संध्याताईंनी ह्या मुलांना शिकवलेली अगदी सुरुवातीची कविता म्हणजे नंदा आमची छान ग. ह्या कवितेपासून मला सगळं आठवतंय. मुलांच्या अंगात ताल भिनावा, त्यांना कळावा आणि त्यातून नवीन शब्दांची माहिती व्हावी हा हेतू. तसेच गोष्टी पण खूप शिकवल्या. संध्याताईंचं वैशिष्ट्य असं की त्या खूप लहान मुलांच्या पातळीवरून त्यांना समजेल अशा पद्धतीनं शिकवायच्या. त्यातून त्यांना शिकवत शिकवत मुलांची भाषा समृद्ध करायच्या. मानसी बाबा व दादाच्या आठवणीने दुःखी असायची तेव्हा तर संध्याताई तिला नेहमी प्रेमानं जवळ घेऊन सांगत असत. वर्गात सगळ्या मुलांना एकेकाला पुढं उभं करून बोलायला लावायच्या. रोज एकाला वार व तारीख सांगायला लावायच्या, ज्यामुळे त्यांच्यामध्ये धाडस येईल. साधे छोटे छोटे उतारे व त्यावरील प्रश्नांची तयारी घेतली. इथपर्यंत मुलांची भाषेची पातळी वाढवली. पण त्यासाठी मला व स्वप्नीलच्या आईला मुलांच्या मागे फार धावावं लागायचं. उजळणी घेता घेता दमछाक व्हायची. संध्याताई खेळ पण द्यायच्या. नंतरचे तीन चार महिने मी संध्याताईंशी खूपच जिव्हाळ्याने जोडली गेली. माझं मन मी त्यांच्याजवळ मोकळं करायची. सुलभाताई दुपारी अंक व गणित शिकवायच्या. सुलभाताईंचं गणित शिकवताना पाहून मी मानसीला त्या पुढचं शिकवायची. मानसीला आता शंभर पर्यंत अंक व एक ते पाच पाढे शिकवले होते.
पाढे शिकवताना या मुलांना आधी समान वस्तूंची बेरीज असते, म्हणजेच गुणाकार प्रत्यक्ष दाखवून कृतीतून हाताळून शिकवावा लागतो, मग पाढा शिकवणं. पहिला पाढा समजेपर्यंत फार मेहनत घ्यावी लागते. नंतरचे पाढे मग जास्त मेहनत न घेता शिकवता येतात. बेरीज शिकवताना पण तसंच प्रत्यक्ष वस्तू हाताळायला देऊन खूप झाल्या ही संकल्पना बऱ्याचदा समजावून सांगितल्यावर मग बेरीज असते असं हे समजतं. सौ संध्याताई आपटे यांनी वर्षभरात मानसीचा भाषा संग्रह खूप वाढवला. त्यांनी वर्षभरात पंधरा ते सोळा लहान मोठ्या कविता, छोट्या मोठ्या गोष्टी, चित्र वर्णन, उतार्यावरील प्रश्न इथपर्यंत सर्व तयारी करून घेतली. त्या शिकवायच्या, समजावून सांगायच्या आणि मला ते पक्क करून मानसीच्या लक्षात राहावं म्हणून घरी खूप उजळणी घ्यावी लागायची. मला खालच्या लेवलला जाऊन मुलांना कसं शिकवायचं आणि समजवायचं हे त्यांच्याकडून शिकायला मिळालं. वर्षभर त्यांच्याकडून मी खूप शिकले. त्यांनी मानसीची खूप जवळीक साधून आपुलकीनं प्रेमानं शिकवलं, खूप भाषावाढ केली. खरं शिक्षण मी त्यांच्याकडूनच शिकले. त्यांची मी कायम ऋणी आहे. संध्याताईंनी मला एके दिवशी सांगितलं की मुंबईतील कर्णबधीर, मूकबधीर आणि मतिमंद शाळेतील मुलांच्या वेशभूषा आणि नृत्य स्पर्धा आहेत. बावीस जानेवारीला जर तुम्ही तयारी करून येऊ शकत असाल तर मानसीला स्पर्धेत भाग घेऊ द्या. मी लगेच हो म्हटलं. मग मला शाळेतून आणखीन कोणी आहे का, मानसी सोबत इतर विद्यार्थी आहेत का असं मी संध्याताईने विचारलं तर ताई म्हणाल्या, मी फक्त मानसीचं नाव सुचवलं आहे, दुसरं कोणीही नाही. ताईने मला डिसेंबर महिन्यात सांगितलं होतं. आधीच दीड महिना आणि नेमकं पंचवीस डिसेंबरला शाळेत नाताळ पण साजरा करतात. कोणती तरी एक शिक्षिका सांताक्लूज बनून येते, मुलांना भेट देते. मुलांना नाताळ सणाबद्दल अनुभवातून माहिती कळावी म्हणून दरवर्षी प्रत्येक सण शाळेत साजरे केले जायचे. सणाबद्दल माहिती सांगितली जायची. त्यामुळे मुलांना हळूहळू सण समजू लागायचे. त्या अगोदर मानसीच्या पूर्व प्राथमिक वर्षात नाताळ सण चोवीस डिसेंबरला साजरा करणार होते. त्या दिवशी वेशभूषा स्पर्धा ठेवली होती.
त्यात शाळेतील पंधरा वीस मुलांनी भाग घेतला होता. त्यात अर्थातच मानसीला पण सहभागी केलं होतं. मानसीला मी लावणीची नृत्यांगना ही वेशभूषा करायची ठरवली. मी व मानसी अठरा डिसेंबरला सुट्टीसाठी शनिवारी रविवारी सोलापूरला आलो. दोन दिवसात आमच्या इमारतीत राहणाऱ्या सोनाली दीक्षित नावाच्या मुलीकडून मी रेशमाच्या रेघांनी लाल काळ्या धाग्यांनी या लावणीच्या सुरुवातीच्या चार ओळींवर नाच स्वतः शिकून घेतला आणि त्या पद्धतीनं टेप रेकॉर्डवर कॅसेट लावून गाण्याच्या ओळीप्रमाणे मी तिच्यासमोर उभी राहून गाणं म्हणत मानसीला नाच शिकवला. जो नाच मला सोनालीनं शिकवला होता तसाच नाच गाणं म्हणत म्हणत तिला मी शिकवला. सुरुवातीच्या ढोलकीच्या तालावर डोक्यावर उलटा पदर घेऊन फक्त पायाचा ठेका धरायचा आणि ताल संपल्यावर मी तिला हातानं थांब असं खुणावलं की ती पायाचा ठेका थांबवून नाच सुरू करायची. अशा पद्धतीनं शंभर वेळा तरी रिहर्सल केली असेल. तिच्याकडून असा सराव करून नाच बसवला. यामध्ये मग शेवटी नाच संपल्यावर थांबवताना मुजरा करून विचारायचं, कशी वाटली माझी लावणी? अगदी चेहऱ्यावर हावभाव आणून मानसीकडून असं वाक्य बोलायचाही सराव करून घेतला होता. ज्या अक्षरांचे उच्चार नीट येत नव्हते ते पुन्हा पुन्हा सराव करून सुधारून घेऊन त्याची पण तयारी करून घेतली. मग रविवारी रात्री मुंबईला जायच्या आधी बाजारात जाऊन आठ दिवसांचे भाडे देऊन बेंटेक्सचे खोटे दागिने भाड्याने आणले. मुंबईत हे सगळं मी कुठं शोधत बसणार होते. माझ्या मैत्रिणीकडून मानसीसाठी ब्लाऊज शिवून घेतला. केसांचा नकली आंबाडा विकत घेतला. कारण गंमत अशी होती की त्यावेळी मानसीचा बॉयकट होता. केस अगदी छोटे होते. त्या तेवढ्या केसावर ती कशी लावणीची वेशभूषा करणार आणि कशी लावणीवर नाच करणार, हसत झालं असतं. मग केस बांधून बो किंवा वेणी सुद्धा घालता येत नव्हती. अशा सर्व तयारीने मुंबईला गेले. चोवीस डिसेंबरचा दिवस उजाडला. मानसीचा खूप खूप सराव करून घेतला होता. परीक्षक बाहेरचेच होते. माझी काठपदराची चांगली साडी काष्टा घालून मानसीला नेसवली. बऱ्याच पिना लावून आंबाडा बांधला. तिला खूप छान सजवली. सजवण्यामध्ये काहीच अपूर्ण राहिलं नव्हतं, कारण माझी हौस काही कमी पडू देत नव्हती. इतका मला सजवायचा उत्साह. मानसीला नटायला खूप आवडायचं. सगळं करताना कुरकुर न करता गप्प बसून सजवून घ्यायची. तिला ही गंमत वाटायची. मानसीला आधीच्या वर्गात पहिला नंबर आल्याबद्दल पैशांचं पाकिट मिळालं होतं. तेव्हा त्यावरून तिला बक्षीस ही संकल्पना चांगल्या प्रकारे शिकवली होती.
त्यामुळे मी तिला सतत बक्षिसाबद्दल बोलत असायची. मग आताही सांगितलं होतं, मानसी तू छान नाच केलास तर तुलाही बक्षीस मिळणार, तुला बक्षीस पाहिजे ना? तिच्यात बक्षीस मिळवण्याबद्दल ओढ निर्माण केली. त्यामुळे ती सगळी काही उत्साहानं करायला तयार असायची. स्पर्धा सुरू झाली. शाळेच्या हॉलमध्ये होती. खूप मुलांनी वेगवेगळ्या वेशभूषा केल्या होत्या. मानसीची जेव्हा वेळ आली तेव्हा कॅसेट लावून गाणं चालू केलं. गाणं तिला कुठं ऐकू येतंय? माझ्या तोंडाकडे पाहत तिने नाचाचा ठेका धरला आणि काय सांगू, सगळे जण बघत राहिले. त्या तिच्या नृत्याच्या ठेक्यात अगदी गुंग झाले. नृत्य संपल्यावर तिनं मुजरा करून शिकवल्याप्रमाणे प्रश्न विचारला, कशी वाटली माझी लावणी? कुंदाताई व इतर सगळे जण तिथंच म्हणाले, अरे वा, फार छान वाटली ग तुझी लावणी. सर्व पालकांच्याही यावर अशाच प्रतिक्रिया आल्या. पुढे सलग नृत्य पाहावं असं आम्हाला वाटत होतं. सर्वजण खूप खुश होते आणि अर्थातच मानसीला प्रथम क्रमांक मिळाला. सर्वांनाच असं वाटत होतं की मानसीचा नाच बंद होऊच नये, तो तसाच पुढे चालू राहावा. त्यानंतर बावीस जानेवारीला सुंदराबाई हॉलमध्ये चर्चगेटला कार्यक्रम होणार होता. त्यासाठीचा आता मला पूर्ण नाच तिच्याकडून बसवून प्रॅक्टिस घ्यायची होती. अनासाय नाताळची सुट्टी होती. आठ दिवसांसाठी आम्ही दोघी सोलापूरला आलो. परत सोनालीकडून मी पूर्ण गाण्यावर नाच शिकून घेऊन मानसीला शिकवला. खूप सराव केला आणि सुट्टी संपल्यावर मुंबईला आल्यावर पण पंधरा दिवस रोज सराव घेतला. शाळेतून आलं की थोडा वेळ सराव घ्यायची. चर्चगेटचा तो हॉल कुठं आहे हे माहित नव्हतं, ते सुलभाताईंना विचारून घेतलं. मी मानसीला घेऊन तिथं पोहोचले. सकाळी नऊ वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत बऱ्याच मुलांचे कार्यक्रम होणार होते. संगीतकार नदीम श्रवण आले होते. मानसीचा नाच सुरू व्हायला दुपार झाली. दुपारी तिचा नाच सुरू झाला आणि आणि अक्षरशः प्रेक्षकांमधून खूप शिट्ट्या वाजल्या. मी स्टेजच्या समोरच उभी होते. पूर्ण नाच तिनं खूप छान सादर केला. सातशे ते आठशे लोकांनी ते सभागृह गच्च भरलं होतं. मानसीला त्या नृत्याचंही बक्षीस मिळालं. आमच्याजवळ कॅमेरा नव्हता, त्यामुळे खूप वाईट वाटलं. अभिनेता चंकी पांडेच्या हातून बक्षीस दिलं गेलं. त्या दिवशी अतिशय आनंद झाला. त्याच दरम्यान इनव्हील क्लबच्या वतीनं पोहण्याची स्पर्धा भरवली होती. Y M C A swimming पूल मध्ये ही स्पर्धा होती. चार ते सहा वयोगटामध्ये सहा मुलांमधून मानसीचा पहिला नंबर आला.
आणि तिला या स्पर्धेत पदकही मिळालं. शाळेतून दर गुरुवारी पोहायला नेत असल्यामुळे पोहण्याची कला मानसीला अवगत झाली. या बक्षिसाचं सर्व श्रेय शाळेलाच जातं.